नमस्कार. टेक्निकल फंडा देव दीक्षित या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हल्ली मोबाईल, इंटरनेट या जाळ्यामध्ये पुरती पिढीच्या पिढी बर्बाद व्हायला लागली. शालेय विद्यार्थी, लहान मुलं तासन तास या मोबाईलवरती रील्स स्क्रोल करण्यात घालवू लागले आणि निश्चितपणे ही खेदाची आणि चुकीची बाब आहे. वेळीच आपण आपल्या पाल्यांना सावरायला हवं. याच्यासाठी त्यांना देशी खेळाकडे आपण वळवलं पाहिजे, मैदानी खेळाकडे वळवलं पाहिजे. कबड्डी असेल, खो खो असेल, व्हॉलीबॉल असेल, क्रिकेट असेल, जे काही असेल ते खेळ या मुलांनी मनसोक्तपणे खेळलेच पाहिजेत. आता असाच एक देशी मैदानी कबड्डीचा खेळ मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ कृपया कुठेही स्किप करू नका. आपल्या पाल्यांना ही कुस्ती आवर्जून दाखवा. किती छानपैकी ही मुलं कुस्ती खेळतायत आणि अशीच जर त्यांना कुस्तीची आवड निर्माण झाली तर निश्चितपणे त्यांचं शरीर स्वास्थ्य चांगलं राहील, त्यांना मैदानी खेळाची आवड लागेल आणि त्यांचा चांगला व्यायाम देखील होऊ शकतो. तर बघूया हा कुस्तीचा व्हिडिओ. ए दादा, लाव रे तो व्हिडिओ.
वैराग, चालू करा कुस्ती. यानंतर माऊली सातपुते आणि वल्लभ वाघमोडे. हा, माऊली सातपुते आहे का? माऊली, हा, आणि वल्लभ आहे का? वल्लभ वाघमोडे आहे का? आहे का? हा, वल्लभ वाघमोडे. अमर वाघमोडे आणि संभाजी माने ही कुस्ती होणार आहे. अमर वाघमोडे लाल कास्टोम आणि संभाजी माने निळा कास्टोम. हो, ओपन टू फिनिश. वा, टाळ्या वाजवा की टाळ्या. चिप्पटने विजय झाला हा यू लाल कास्टोम आणि वल्लभ वाघमोडे निळा कास्टोम.
52 किलो वजन गट चालू आहे. कुस्ती अतिशय चांगली आहे. माऊली सातपुते आणि वल्लभ वाघमोडे अशी कुस्ती चालू आहे. यानंतर अमर वाघमोडे लाल कास्टो आणि संभाजी माने निळा कास्टो. पुढच्या झाल्या. चला, जे नवीन नवीन पोरं, मुले असू दे किंवा मुलं असू दे, पण कामतीतून नवीन नोकरीची संधी त्यांना मिळते आणि जे नोकरी लागतात त्यांचा सत्कार आणि सन्मान या ठिकाणी होतोय. कामतीचे माणिक मोती आणि ज्या विद्यार्थ्यांनी 10वी आणि 12वी मध्ये क्रमांक काढलेले आहेत त्यांचा माने बलवान हात वरती करायचा. चालू करा कुस्ती. या ठिकाणी विशेष सत्कार संपन्न होतो. प्रकाश बाबूराव ममाने कोरवली, अपंग असून सुद्धा भारत दर्शन केलं. वैष्णवी मंदिरापर्यंत गेले, दर्शन घेतलं. वैष्णवी मंदिरामध्ये जाऊन संपूर्ण भारतभर त्यांनी भ्रमण केलं आणि त्यांचा देखील सत्कार होतो. अपंग आहेत परंतु भारत दर्शन केलं म्हणून त्यांचा सत्कार होतोय. प्रकाश बाबूराव ममाने आपण समोर यायचा आहे. हा, येऊ द्या. हा, मान्य श्री साईनाथ तात्यासाहेब खराडे, अभियांत्रिकी तंत्रज्ञ, भारत सरकार, त्यांचे पालक इथं उपस्थित आहेत. तात्यासाहेब खराडे उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान होतो. पुढे या, चला पुढे तात्यासाहेब, ओ तात्यासाहेब पुढे चला. हा, भरत निकाले असतात, त्याचबरोबर तुषार कदम असतात, नानासाहेब खरडे असतात, सैदू मुजावर, युवराज कारंडे असतात, पात्रीचे असतात हरिभाऊ बंडगर, अनिल खराडे सर, अनिल खराडे सर पुढे या. भरत निकाले असतात, श्रीकृष्ण आखाडा सोलापूर, 2003 सालचे उपमहाराष्ट्र केसरी.
मेकाले वस्ताद यांच्याकडे सगळे स्किल आहे, सगळे स्किल तुमच्याकडे आहे, मला माहिती आहे. पोलीस अधिकारी प्रत्येक वर्षी तुम्ही तिथं बोलवताय आणि त्यांना मानाचा फेटा तुमच्या हस्ते असतो. <laughs> चला. या कामती गावचे माणिक मोती म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो, साईनाथ तात्यासाहेब खराडे, अभियांत्रिकी तंत्रज्ञ, भारत सरकार, त्यांचे पिताश्री इथं हजर आहेत. तात्यासाहेब खराडे, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी असावा झेंडा. मुलगा अभियांत्रिकी तंत्रज्ञ, भारत सरकार आणि त्यांचे पिताश्री तिथं हजर आहेत, त्यांना मानाचा फेटा बांधला जातोय. ऍक्शन आहे बघा, लक्ष द्या, ऍक्शन. ओ, पुन्हा डेंजर पोझिशन आहे, झोळी आहे. ओ, जोळी माने विजय झाला. कामतीला सराव करतो युवराज कारंडे वस्तादचा पठ्ठा. 11 नंबर. ओके, हा चला सत्कार. इकडे बक्षीस गेले. मालोजी नाना भोसले पाटील यांच्याकडून 100 रुपयाचा बक्षीस आणि सत्कार संपन्न झाला तात्यासाहेब नाईक नवरे यांचा.